नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसलाय. शिवसेनेचे सह संपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली, भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भंडारी यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशानंतर डॉक्टर मनोजराज भंडारी यांचं नांदेडमध्ये आगमन झालं. त्यावेळी त्यांचा रेल्वे स्टेशन येथे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यावर आरोप देखील केला. दरम्यान भाजपतर्फे भंडारी यांची प्रदेश सह संयोजकपदी निवड देखील करण्यात आली आहे.
सगळ्या प्रथम मी त्या भारताचे पंतप्रधानजी मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊला धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, भाजपचे अध्यक्ष चंद्रकांतजी बावनकुळे यांना धन्यवाद देतो. यांनी मला शिवसेना सोडल्याबरोबर मी भाजपामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांनी माझं कार्य बघून मला लगेच त्यांनी मला जबाबदारी दिली. महाराष्ट्र प्रदेशवर सहसंयोजक म्हणून मला प्रदेश सहसंयोजक म्हणून जबाबदारी दिली. त्यामुळे मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो. आणि माझं हे कार्य मागच्या 40 वर्ष माझं कार्य ते असंच मी सातत्य चालू ठेवील आणि पक्षाच्या आणि माझ्या समाजाचा मी काही जास्तीत जास्त कसं कार्य करता येईल त्याच्यावर मी ध्यान देईल. मागच्या 40 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये सातत्याने कार्य करत होतो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलं की मागच्या 2.5 वर्षापासून हिंदुत्व हा मुद्दा कुठे बाजूला पडलेला आहे आणि ते पडल्यामुळं मागच्या 2.5 वर्षापासून आमच्या मनामध्ये काहीतरी खणकत होती आणि काही छोटी छोटी असं आम्हाला समजलं आणि बघितण्यात आलं की या ठिकाणी फक्त आता कॉर्पोरेट लेवलचं काम चालू आहे आणि कार्यकर्त्यांना जसं सन्मान मागच्या वेळेस व्हायचं ते सन्मानामध्ये आणि कार्यकर्त्यांना मानपानमध्ये काहीतरी कमी जास्त होत दिसत आलं आणि या ठिकाणी फक्त एक मोठा बिझनेसमॅन म्हणून त्या ठिकाणी होत होतं, म्हणून ते आमच्या बरेच शिवसेनेला ते जमलं नाही, पटलं नाही, म्हणून आम्ही शिवसेनेला सोडून ज्या ठिकाणी हिंदुत्वाचं नाद आहे आणि समज आहे म्हणून आम्ही हिंदुत्व म्हणून या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पक्षवाढीसाठी आम्ही अहोरात्र काम करूया आणि जे आम्ही हिंदुत्व म्हणून पुढं काम केलेलं आहे तोच आम्ही पुढं काम करून पक्ष वाढ करूया. नाही काय झालं, 80% समाजकारण 20% राजकारण हा मूळ मुद्दा बाळासाहेबांनी दिलेला होता. त्या मूळ मुद्दा कुठे बगल लागलेली असल्यामुळं त्या तिथं आज 80% समाजकारण 20% राजकारण होत नाही, वेगळंच काहीतरी होत आहे आणि म्हणून या आता भाजपामध्ये 80% समाजकारण 20% राजकारण इथं होत आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही प्रवेश केलेला आहे.